नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण पावभाजीची सगळ्यात सोपी रेसिपी बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बटाटे, गाजर, बीट, टोमॅटो आणि फ्रेश वाटाणे या सर्व भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. या ठिकाणी तुम्हाला पत्ताकोबी किंवा फुलकोबीसुद्धा टाकायची असेल तर तुम्ही ते सुद्धा ॲड करू शकता. सगळ्यात अगोदर एका कुकरमध्ये मी 1-2 चमचे तेल टाकते. त्यानंतर आपण कट केलेल्या ज्या भाज्या आहेत ते टाकून घेते. सगळ्यात अगोदर बटाटे टाकते, त्यानंतर गाजर आणि नंतर बीट. बीटमुळे भाजीला छान कलर येईल, त्यामुळे बीट टाकायचं. नंतर टोमॅटो टाकते आणि सगळ्यात शेवटी 1 वाटी फ्रेश वाटाणे. तुमच्याकडे फ्रेश वाटाणे नसतील तर तुम्ही फ्रोझन वाटाणेसुद्धा घेऊ शकता. आता अगोदर हे सर्व मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये मी 1 टीस्पून मीठ टाकते. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. चांगलं मिक्स केल्यानंतर आता मी यामध्ये पाणी टाकते. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घालू शकता, फक्त जास्त पाणी नाही टाकायचं. आता कुकरचं झाकण लावून मी गॅसच्या लो फ्लेमवर याच्या 2 ते 3 शिट्ट्या घेणार आहे. कुकरच्या 2-3 शिट्ट्या झाल्या आणि याची वाफ पूर्णपणे गेल्यानंतर मी याचं झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता भाज्या मस्त शिजलेल्या आहे. या शिजवून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या पूर्णपणे थंड करण्यासाठी मी हे थोडा वेळ बाजूला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इकडे कांदा फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं. नंतर यामध्येच बटरसुद्धा टाकायचं. बटरने भाजीला छान टेस्ट येते, त्यामुळे इथे बटर जास्त घ्यायचं. बटर पूर्णपणे वितळल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर यामध्ये मी टाकते 1 वाटी बारीक चिरलेला कांदा. या ठिकाणी मी कांदा एकदम बारीक कट केलेला आहे आणि 1 मिनिट कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. नंतर यामध्ये आपल्याला सिमला मिरचीसुद्धा टाकायची आहे. आता यामध्ये 2 कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकते. त्यानंतर आलं आणि लसणाची पेस्ट, इथे मी 1 टेबलस्पून आलं आणि लसणाची पेस्ट घेतली. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. 1 मिनिट कांदा फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये मी 2 लहान बारीक चिरलेली सिमला मिरची टाकते.
नंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकते. अगोदर आपण भाजी शिजवताना सुद्धा त्यामध्ये मीठ टाकलं होतं. आता यानंतर मीठ टाकायचं काम नाही आहे. हा कांदा आणि सिमला मिरची आता चांगली फ्राय करून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनटं लागतील. इथे आपली शिजवून घेतलेली भाजीसुद्धा थंड झालेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या भाज्या बारीक करते. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजी बारीक करू शकता. आणि मिक्सरमध्ये ही भाजी खूप जास्त फिरवायची नाही, फक्त हलकीशी. आणि इकडे आपला कांदा आणि सिमला मिरची छान फ्राय झालेली आहे. आता यामध्ये मी काही मसाले ॲड करते. तर सगळ्यात अगोदर 2 टेबलस्पून पावभाजी मसाला टाकायचा. त्यानंतर 2 टीस्पून लाल तिखट आणि भाजीला कलर येण्यासाठी मी इथे 1 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडरसुद्धा टाकते. त्यानंतर चिमूटभर हळद टाकली. आता हे सर्व चांगलं फ्राय करून घेऊया. मसाले टाकल्यानंतर आता मी 1 मिनटं फ्राय करून घेते. आता यामध्ये मी मिक्सरमध्ये बारीक केलेली भाजी टाकते. तुम्ही बघू शकता भाजी छान बारीक झाली आहे. आपण ज्या भाज्या शिजवल्या होत्या त्यातलंच पाणी मी यामध्ये टाकलेलं होतं. त्या व्यतिरिक्त मी दुसरं पाणी यामध्ये घेतलेलं नाही आहे. आता भाजी गॅसच्या मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं मी शिजवून घेणार आहे. त्या अगोदर आपण या भाज्या चांगल्या मिक्स करून घेऊया. भाजीला चांगली उकळी आल्यानंतर एका चमच्यामध्ये मी बटर गरम केलं आणि त्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला टाकला. आता तोच मसाला मी यावरती टाकते. याने आपल्या भाजीला बटर आणि मसाल्याचा छान फ्लेवर येईल. नंतर यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि लगेच यावरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवते. आता झाकण काढून घेते आणि पुन्हा एकदा भाजी चांगली मिक्स करते. भाजीमध्ये आपण बीट टाकलं होतं त्यामुळे भाजीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. भाजी चांगली शिजली आहे. आता गॅस बंद करते. हे बघा किती छान झाली ही भाजी, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता भाजीसोबत खाण्यासाठी मी इथे पावसुद्धा गरम करून घेते. हॉटेलमध्ये जशी पाव गरम करून देतात अगदी तशीच पाव मी इथे गरम करणार आहे. तर एका तव्यावरती मी बटर टाकलं. बटर वितळल्यानंतर यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आपण जी पावभाजी केली आहे त्यातीच थोडीशी भाजी यामध्ये टाकते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाव असा मधोमध कट करायचा आणि यावरती भाजून घ्यायचा.
बाहेर भेटतो अगदी तसाच पाव मी इथे तुम्हाला गरम करून दाखवते. याने भाजीची टेस्ट आणखी वाढते. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी सुद्धा पाव चांगला भाजून घ्यायचा. तुमच्या घरी जर कोणाचा बर्थडे असेल किंवा लग्नाचा वाढदिवस असेल तर तुम्ही तेव्हासुद्धा अशा प्रकारे सोप्या पद्धतीने पावभाजी बनवून खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपली छान पावभाजी तयार झालेली आहे. तुमच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे सोपी पावभाजी बनवू शकता. आणि पावभाजीची कन्सिस्टन्सीसुद्धा बघा, अगदी परफेक्ट आहे. आणि यावरती असा मस्त कांदा टाकून पावभाजी खायची. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सोप्या रेसिपीसोबत.